पण सर, जेवढे लोक तुमच्या विरोधामध्ये होते खरं तर त्याच्यातले खूप बोटावर मोजणीतके लोक सुटले, तर ते सगळे तुमच्यासोबत गेले हो. कारण माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकरांनी तुम्हाला पाठिंबा दिला, शिवसेनेचे मुख्य सर्व शिलेदार होते त्यांनी ऐन वेळेवर शेवटी तुम्हाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला, जे तुमच्या विरोधात 2.5 वर्ष बोलत होते. काय वाटलं त्यावेळेस?
मला आनंद झाला का ज्या ज्या नेते मंडळी, पदाधिकारी, पुढारी जे वैजापूर गंगापूरमध्ये काम करतात यांनी माझ्या विरोधात गेले अनेक वर्षे त्या ठिकाणी काम केलं, मी त्यांच्या विरोधात काम केलं. आता तुम्ही भाऊसाहेब तात्यांचा विषय घेतला म्हणून मी प्रामाणिकपणाने सांगेल का मी 25 वर्ष स्वर्गीय आरेमवानी साहेबासोबत काम केलं आणि स्वर्गीय आरेमवानी साहेब आणि भाऊसाहेब तात्यांचं फक्त नगरपालिकेच्या वेळेस एकदा त्या ठिकाणी युती झाली, बाकीचे 25 वर्ष विरोधात एकमेकाच्या राहिले. याचा अर्थ मी सुद्धा भाऊसाहेब तात्यांच्या विरोधात काम केलं. पण जेव्हा मी भाऊसाहेब तात्यांकडे गेलो आणि त्यांना सांगितलं, म्हणलं तात्या तुम्ही आता उमेदवार होत असाल तर तुमचं मी स्वागत करीन, परंतु तुम्हाला जर पक्षश्रेष्ठी उमेदवारी जर देत नसल तर तुम्ही माझ्यासारख्याचा कुठेतरी विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. मी म्हणेल खूप मोठ्या दिलाचा माणूस आहे. मला सांगितलं तुम्ही फक्त 5 दिवस 8 दिवस थांबा, मी तुम्हाला निरोप टाकतो. आणि 5 दिवसामध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांची त्यांनी त्यांच्या मीटिंग लावली आणि उघडपणे सांगून टाकलं का ज्या माणसाने 2.5 वर्षामध्ये विकास केला त्या रमेश बोरनारेच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने उभा राहणार आहे. असे अनेक उदाहरण आहे. संजय पाटील निकमचं जर उदाहरण घेतलं तर तेच उदाहरण आहे. आम्ही बऱ्याच वेळेस एकमेकाच्या विरोधात काम केलं, त्यांनी मला त्या ठिकाणी पाठिंबा दिला. अशी संपूर्ण यादी मला त्या ठिकाणी वाचता येईल, अशी संपूर्ण यादी मला वाचता येईल. परंतु या सर्वांना मी विचारलं, तात्यांना विचारलं, संजय पाटलाला विचारलं, आनंद सर निकमला विचारलं, रिकब अंकल पाटीलला विचारलं, राजू नाना मगरला विचारलं, उत्तम काका निकमला विचारलं, इकडे जर पाहिलं तर रमेश चोभे असतील, विजूभाऊ पवार असतील, या सगळ्यांना मी विचारलं. पण मी तुमच्या विरोधात काम केले, आता तुम्ही माझ्यासोबत काम करताय, मला आनंद आहे, परंतु काय भूमिका बाबा तुमची? त्यांनी सांगितलं आम्ही डोळ्यांनी पाहतोय. कारखाना चालू झाला, रामकृष्ण गोदावरी जी कर्जमाफी मिळाली, गावागावात रस्त्याचं काम चालू आहे.